नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांना सध्या वेटिंगवर ठेवलं जात असून त्यांना राज्याच्या राजकारणातून संपवण्यासाठी भाजप सक्रिय झाली आहे, असा मोठा दावा शिवसेना ठाकरे गटाचे उपनेता सुषमा अंधारे यांनी केला आहे. दरम्यान दिल्लीत एका तासात नवनीत राणा यांना भेट मिळते आणि फडणवीसांना वेटिंगवर ठेवलं जातं. भाजपातलेच काही लोक फडणवीसांना संपवण्यासाठी नितीन गडकरी आणि विनोद तावडे यांचं नाव समोर आणत आहेत, असंही यावेळी ठाकरे गटाचे उपनेते सुषमा अंधारे यांनी म्हटलं आहे. दरम्यान त्यांच्या या दाव्यानं राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुषमा अंधारे लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होत्या. यावेळी त्यांनी माध्यमांसोबत संवाद साधला. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या मृत्यूवर आम्ही जे प्रश्न विचारले होते तेच न्यायालयाने सुद्धा विचारले आहेत. अक्षय शिंदे कोणी साधू संत नव्हता, तो मारायलाच पाहिजे होता. मात्र त्याला अशा पद्धतीने एन्काउंटर केल्यामुळे अनेक सत्य बाहेर येता येता राहिलेत, असंही सुषमा अंधारे यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान पुढे बोलताना त्या म्हणाल्या की बदलापूर अत्याचार प्रकरणात केतन तिरोडकर यांनी याचिका दाखल केली आहे. ती याचिका फार महत्त्वाची आहे. त्यामध्ये स्पष्टपणे म्हटले की ज्या शाळेमध्ये ही घटना घडली त्या शाळेमध्ये चाइल्ड पॉर्नोग्राफी आणि मानवी तस्करी होत होती. या सगळ्यांशी संबंधित असणारा माणूस आपटे अजूनही फरार आहे. त्याला आणि शाळा प्रशासनाला वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा पोलिसांनी जीव घेतला. दरम्यान सुषमा अंधारे यांनी यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी बोलताना मोठं विधान केलं आहे. फडणवीसांना राज्याच्या राजकारणातून संपवण्यासाठी भाजपच सक्रिय झाली आहे. दिल्लीत एका तासात नवनीत राणा यांना भेट मिळते, पण फडणवीसांना वेटिंगवर ठेवलं जातं. भाजपातलेच काही लोक नितीन गडकरी आणि तावडे यांचं नाव समोर आणत आहेत. राज्याच्या राजकारणात आता देवेंद्र फडणवीस यांनी वाढवलेला भस्मासूर त्यांच्या डोक्यावर हात ठेवील की काय ही परिस्थिती आहे. एकनाथ शिंदे यांना ज्या देवेंद्रजींनी मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसवलं तेच शिंदे आता फडणवीसांना हद्दपार करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यासाठी अनेक कृत्य चालू आहेत, हे बऱ्यापैकी लोकांच्या लक्षात येत आहे, असं वक्तव्य देखील सुषमा अंधारे यांनी यावेळी केलं आहे.